नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला सर्वांचा लाडका farmer Abhi farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज आलोय कळस कृषी व डेअरी प्रदर्शन या ठिकाणी. तर आपल्याला या पत्रवाळी हे मशीन आहे, हे बघण्यासाठी मिळालं. आपण माहिती घेऊया जाणून.
नमस्ते सर.
नमस्ते.
हा, मी कोमल विजय उगले, साई प्लास्टो इंडस्ट्रीला रिप्रेझेंट करते. आमची औद्योगिक वसाहत संगमनेरमध्ये कंपनी आहे. आम्ही इथे म्हणजे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहोत का स्वतः उद्योजक व्हा व दुसऱ्यांनाही रोजगार उपलब्ध करून द्या, अशी ही आमची कन्सेप्ट आहे. त्यासाठी आम्ही मशीन्स वगैरे देतो. तर आमच्याकडे सगळ्या प्रकारचे डिस्पोजेबल आयटम्स असतात. त्यामध्ये आम्ही सगळे डिस्पोजेबल आयटमसाठी जे लागणारं रॉ मटेरियल, मशीन, ट्रेनिंग या सगळ्या गोष्टी आमच्याकडे प्रोव्हाइड असतात. तर आता हे जे मशीन आहे आपल्याकडे, हे ऑल इन वन मशीन आहे. यावरती तुम्ही 4 इंचापासून तर 16 इंचापर्यंत द्रोण, डिश, पत्रवळ हे सगळे प्रोडक्ट्स एकाच मशीनवरती बनवू शकतात. हे सिंगल फ्यूजवरती चालणारं मशीन आहे. याला कुठल्याच प्रकारचं उद्यम आधार वगैरे शॉप ऍक्ट करायची गरज पडत नाही. हे खादीग्राम उद्योगात व्यवसाय मोडतो. याला तुम्हाला कुठल्याच डॉक्युमेंटेशनची गरज नाही, कमर्शियल लाईटची पण गरज पडत नाही. म्हणजे अगदी कमी भांडवलामध्ये जर तुम्हाला काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा आपला व्यवसाय सगळ्यात बेस्ट आहे. आणि आजकाल काय होतं, सुख असो किंवा दुःख असो, म्हणजे बाळ जन्माला आल्यापासून तर अंत्यविधीपर्यंत ते पत्रवळी, द्रोण, डिश याचा सगळा उपयोग आपल्याकडे चालू असतो.
तर हे मशीन किती HPचं आहे?
सर, हे 1.5 HPचं मोटर आहे याला आणि सिंगल फ्यूज वरती चालतं. मिनिमम 280 पर्यंत जरी व्होल्टेज असलं तरी हे खेड्यापाड्यामध्ये, आपल्या शेतकरी वर्गामध्ये चालू शकतं.
याला कसं तासी ॲव्हरेज पडतो पत्रवाळीला?
एका तासामध्ये 3000 पीस निघतात सर. एका स्ट्रोक मध्ये 5 पीस निघतात. याला ऍट अ टाइम 5 रोल चालतात.
हे आपल्याला कुठं भेटेल मशीन?
हे संगमनेर MIDC मध्ये मिळेल तुम्हाला, साई प्लास्टो इंडस्ट्री. तर आजच भेट द्या साई प्लास्टो इंडस्ट्रीला. संपर्क करा 9373858553, कोमल उगले.